नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आजची जी योजना आहे तीच योजना आहे. योजना कुठली? मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. आणि या योजनेवरती आपण काल एक व्हिडिओ शेअर केला, परवा पण शेअर केलाय. लागोपाठ तुमच्या प्रश्नांवरती उत्तरांचे व्हिडिओ आपण शेअर केलेले आहेत. तुमच्या कामाचा जो व्हिडिओ असेल तो थंबनेल पाहून तुम्ही तो व्हिडिओ पाहायचा आहे. दुसरं म्हणजे तुम्ही आपले व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतच नाही आणि तुम्ही व्हिडिओ न पाहता मला कमेंट करता, त्याच्यामुळं मला रिपीट रिपीट त्याच कमेंट येतात. आता मी 15 ऑक्टोबर संदर्भात सर्व माहिती दिलेली आहे ऑलरेडी आपल्या त्या व्हिडिओमध्ये परवाच्या, बरोबर. पण तुम्ही परत मला तेच तेच प्रश्न विचारताय. आता 15 ऑक्टोबरचा जो मुद्दा आहे तो आपण मुद्दा अगोदर घेऊया, म्हणजे तुम्हाला समजेल. आणि शक्यतो आहे ना व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत जा. आपण एवढा वेळ तर नक्कीच देऊ शकतो आपल्या कामाच्या माहितीसाठी, बरोबर. आपल्याला जर काही समजत नसेल आणि एखादी व्यक्ती आपल्याला माहिती सांगते तर कमीत कमी ती माहिती आपण ते पूर्ण ऐकणं हे तर एवढं तर तुमच्याकडनं मला अपेक्षित आहे. तुमच्याच प्रश्नांवरती उत्तरांचे व्हिडिओ असतात आपले, आणि कुठं कोणाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळेल काही सांगता येत नाही. आणि नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, हे सुद्धा सांगायची आवश्यकता नाही. एवढे चांगले आपण तुम्हाला माहिती देतो आणि तुमच्या कामाची माहिती असते. अवश्य चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, जेणेकरून जे प्रश्न तुम्हाला आहेत ते इतरही महिला भगिनींना प्रश्न असतील तर आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना त्यांच्या प्रश्नाचं उत्तर मिळेल, त्यासाठी फक्त शेअर करा. ते प्रश्न घेऊया. आता सगळ्यात महत्त्वाचा जो 15 ऑक्टोबरचा फॉर्म आहे आपण ते घेणार आहोत. त्याच्यानंतर एक जुलैमध्ये फॉर्म भरलाय, ऑगस्टमध्ये फॉर्म भरलाय, सप्टेंबरमध्ये फॉर्म भरलाय किंवा मग तुम्ही ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरलाय. तर आता मी सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा घेतलाय ना, सगळ्यात अगोदर मी ऑक्टोबरचाच घेणार आहे. ज्यांनी ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरले अंगणवाडी सेविकांकडे, बरोबर. आता त्यातल्या बऱ्याचशा महिलांचे फॉर्म जे आहेत ते पेंडिंग आहेत, बरोबर, एक मुद्दा. दुसरा मुद्दा, बऱ्याच महिलांचे फॉर्म पेंडिंग आहेत का रिजेक्ट आहेत का काय त्यांच्या फॉर्मचं झालं त्यांना एकही मेसेज आला नाही, त्यामुळे त्यांना माहितीच नाही की त्यांच्या फॉर्मचं काय प्रॉब्लेम आहे आता, बरोबर. तिसरा प्रॉब्लेम काय आहे तुमचा, की तुमचा जो फॉर्म आहे, तुमचा जो फॉर्म आहे तो अप्रुव्हल आहे, पण तुम्हाला अजून एकही हप्ता आलेला नाही. असे तुमचे हे 15 ऑक्टोबरचे हे 2-3 प्रश्न जे आहेत ते मला येत आहेत, किंवा ऑक्टोबर महिन्यात तुम्ही फॉर्म भरले त्याचे मला प्रश्न येत आहेत. तर त्या प्रश्नाचे उत्तर आता मी तुम्हाला देणार आहे. तर त्याच्यामध्ये मुद्दा असा आहे की जर तुमचा फॉर्म पेंडिंग आहे, अजून असं तुम्हाला वाटतंय की तुमचा फॉर्म पेंडिंग आहे, 15 ऑक्टोबरला फॉर्म भरलाय, तर आता तुम्ही त्याचा स्टेटसच कुठं पाहू नाही शकणार ना, जर तेव्हा पेंडिंग होता जेव्हा तुम्ही भरला तेव्हा, पण त्यानंतर तुमच्या फॉर्मचं काय झालं हे तुम्हाला माहिती नसणार आहे, कारण ती जी लिंक होती ती आपल्या अंगणवाडी सेविकांकडे होती, बरोबर. आणि एकदा तुम्ही फॉर्म भरून आला त्यानंतर तुम्हाला काय माहिती असणार आहे तुमच्या फॉर्मचं काय झालंय. जर तुमचं फॉर्म अंगणवाडी सेविकांकडे जेव्हा तुम्ही भरला असेल आणि तिथं जर पेंडिंग असेल अजूनही, तर आता कुठल्या कारणास्तव फॉर्म पेंडिंग आहे आपल्याला माहित नाही. ज्यांचेही फॉर्म पेंडिंग आहेत, तुम्ही कुठेही फॉर्म भरला असेल तर तुम्ही नारी शक्ती ॲपवर भरला असेल, वेबसाईटवर भरला असेल किंवा मग अंगणवाडी सेविकांकडे भरला असेल, तुमचा फॉर्म कुठं पेंडिंग आहे आता आपण ह्याच्यावर सध्या तरी आपण काहीच बोलू शकत नाही. पण ह्याच्यामध्ये तुमचं जे वेबसाईट आहे ती वेबसाईट चालू आहे, वेबसाईटवर तुम्ही फॉर्मचा स्टेटस नक्की पाहू शकता. पण नारी शक्ती ॲप आणि अंगणवाडी सेविकांकडे तुम्ही आता तुमच्या फॉर्मची चौकशी करू नाही शकत, कारण अंगणवाडी सेविकांकडे काही याची माहिती नाही आणि नारी शक्ती ॲप ओपन होत नाही. त्यामुळे तुम्हाला शांत बसणं आता एवढंच तुमच्या हातामध्ये आहे. बाकी ज्यांचेही फॉर्म अप्रुव्हल झालेले आहेत किंवा ज्यांचेही फॉर्म बाकीच्यांचे फॉर्म रिजेक्ट आहेत समजा कोणाचे, तर तिथेही तुमच्याकडे काहीच ऑप्शन नाही आहे अजून. तुम्ही मग ते अंगणवाडी सेविकांकडे फॉर्म भरला असेल किंवा तुम्ही कुठेही नारी शक्ती ॲप किंवा कुठेही वेबसाईटवर फॉर्म भरला असेल तरी सुद्धा तुमच्याकडं आत्ता सध्या तरी कुठलंही ऑप्शन नाही फॉर्म एडिट करण्याचं, जर तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला आहे तर. त्यामुळं शांत बसणं हे एकच उत्तर तुम्हाला देऊ शकते मी आत्ता. जेव्हा नारी शक्ती ॲप चालू होईल किंवा ते फॉर्म एडिटचं ऑप्शन येईल तेव्हा मी नक्कीच तुम्हाला सांगणार आहे, पण अजून तरी अपडेट अशी कुठलीही आली नाही, बरोबर. हे तुमच्या प्रश्नाचे उत्तर झाले. त्याच्यामध्ये समजा तुमचा फॉर्म अप्रुव्हल आहे पण तुम्हाला अजूनही 1 रुपया आला नाही. 15 ऑक्टोबरला ज्यांनी फॉर्म भरले किंवा ऑक्टोबर महिन्यात ज्यांनी फॉर्म भरलेले असतील त्यांच्यासाठी हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. जर तुम्हाला तुमचा फॉर्म अप्रुव्हल आहे, तुम्हाला अजूनही 1 रुपया आला नाही, तर मग तुमचं DBT केलंय का, अकाउंट DBT केलंय का, आधार सीडिंग केलंय का, बँकेत जाऊन केलंय का, एकदा चेक करा. आधार सीडिंग ओके आहे का चेक करा आणि सर्व काही ओके असेल तर जानेवारीचा जो येणारा हप्ता आहे त्यावेळेस आपण पाहू की तुम्हाला येतात का पैसे. माझ्या माहितीप्रमाणे तर तुम्हाला यायला पाहिजेत ह्या जानेवारी महिन्यामध्ये 7व्या हप्त्याला, जर तुमचा फॉर्म अप्रुव्हल असेल, सर्व काही ओके असेल, DBT वगैरे सर्व ओके असेल तर तुम्हाला नक्की ह्या महिन्यात पैसे येतील. जर पैसे आले तर तुम्ही सुद्धा आपल्याला कमेंट करून सांगायचे आहे. लक्षात आलं? हा खूप महत्त्वाचा मुद्दा मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलाय. परत परत तुम्ही तेच प्रश्न विचारताय, त्यामुळे मला हे परत परत तुम्हाला सांगावं लागतंय, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत जा. तर 15 ऑक्टोबरचा मुद्दा आहे, पूर्ण क्लिअरच आहे. आता तुम्ही ऑनलाईन पाहू शकत नाही फॉर्मचं स्टेटस. एक मुद्दा, ज्यांचे फॉर्म रिजेक्ट आहेत एडिट नाही करू शकत. तिसरा मुद्दा, फॉर्म अप्रुव्हल आहे, सर्व काही ओके आहे, पैसे आले नाहीत तर आता येतील. किंवा मग तुमचं DBT वगैरे नसेल तर पैसे येणार नाहीत. अगोदर DBT करा, बँकेत जाऊन DBT active आहे का ते चेक करून घ्या. आलं लक्षात? हा सर्व मुद्दा ज्यांनी 15 तारखेला फॉर्म भरले किंवा ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला त्यांच्यासाठी ही माहिती होती. आता दुसरा जो मुद्दा आपल्याला आलेला आहे, ताई मी जुलैमध्ये फॉर्म भरला, ऑगस्टमध्ये फॉर्म भरला, एकही रुपया आलेला नाहीये आणि माझं सर्व काही आधार सीडिंग, KYC सर्व काही ओके आहे, तरी मला 1 रुपया आला नाही. तर बघा, ह्याच्यामुळे सुद्धा तुमच्यासाठी सुद्धा हाच नियम लागू होतो की तुमचं जे अकाउंट आहे ते तुम्ही DBTशी लिंक केलंय का, बँकेत जाऊन तुम्ही ही प्रोसेस सर्व केली आहे का, एकदा जाऊन बँकेत चौकशी करा, तुमचं आधार सीडिंग वगैरे सर्व काही ओके आहे का, तुम्ही ते केलेलं आहे का त्या ठिकाणी जाऊन, तर तुम्ही हे पण एकदा चेक करा. वाटलंच तर मी आधार सीडिंग म्हणजे काय आहे ह्याच्यावर सुद्धा मी एकदा वेगळा व्हिडिओ बनवते, त्याच्यावरही तुम्हाला मी माहिती देते, म्हणजे तुम्हाला समजेल. हे मी थोडंसं वेगळ्या वेगळ्या पद्धतीने आता व्हिडिओ शेअर करते तुम्हाला. आधार सीडिंगवर मी एक वेगळा मुद्दा आणि एक वेगळा व्हिडिओ शेअर करते.
तर हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. काल मी एक व्हिडिओ शेअर केलाय जो तुम्हाला तो तुमच्या खूप कामाचा व्हिडिओ आहे आणि त्याच्यामध्ये मी जी माहिती सांगितलेली आहे कालच्या व्हिडिओमध्ये की तुम्हाला नवीन फॉर्म आता भरताना जेव्हा लिंक येईल आपल्याकडं त्यावेळेस तुम्हाला काय काळजी घ्यायची आहे त्याबद्दल सर्व व्हिडिओ मी त्या सर्व माहिती मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तर तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही पाहायचा आहे. आणि आता येणाऱ्या काळात जो काही डीबीटीचा जो मुद्दा आहे त्याच्यावर मी एक व्हिडिओ शेअर करणार आहे. तर तुमच्या माहितीसाठी हे व्हिडिओ आपले खूप महत्त्वाचे आहे. कालचा व्हिडिओ सुद्धा खूप महत्त्वाचा आहे, तोही व्हिडिओ तुम्ही पहा. तर हा सगळा महत्त्वाचा मुद्दा होता. आता ज्यांनी जुलैमध्ये ऑगस्टमध्ये फॉर्म भरले असतील त्यांना टोटली 7 हप्ते येणार आहेत. तुमचं सर्व काही ओके आहे, आधार सीडिंग वगैरे ओके आहे, तर तुम्हाला 7 हप्ते येणार आहेत. जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी असे तुम्हाला 7 हप्ते येणार आहेत टोटली. तर ह्या जानेवारी महिन्यामध्ये आपण बघू की तुम्हाला किती पैसे येतात आणि काय होतं ते. कारण कसं होतं ना, आता मलाही नाही माहिती तुम्हाला किती येतील काय, पण माझ्या माहितीप्रमाणे जर जुलैमध्ये फॉर्म भरलाय, फॉर्म अप्रुव्हल आहे म्हणजे तुम्ही योजनेच्या पात्र आहात, बरोबर? तर तुम्हाला 7 हप्ते यायला पाहिजे जुलै आणि ऑगस्टमध्ये फॉर्म भरला असेल तर. आणि जुलै आणि तुम्ही जर समजा सप्टेंबरमध्ये फॉर्म भरला असेल तर सप्टेंबरपासून पुढची जी काही रक्कम असेल सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी असे 5 हप्ते तुम्हाला यायला पाहिजे जानेवारीच्या हप्त्यामध्ये. आणि जर नाहीच आले तर आपण पाहूया त्याच्या पुढे. पण आता मला असं वाटतं की ज्यांनाही 1 रुपया आला नाही त्यांना ह्या महिन्यात नक्की ह्या जानेवारीमध्ये पैसे मिळतील. आलं लक्षात? आता ज्यांनाही डिसेंबरचा अजून हप्ता आला नाही, बऱ्याच महिलांच्या कमेंट आहेत, ताई डिसेंबरचा हप्ता आला नाही, तर ह्या जानेवारी महिन्यामध्ये तुम्हाला सुद्धा डिसेंबर आणि जानेवारी असे 2 हप्ते येतील 3000 रुपये. आलं लक्षात? हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता. यात तुमच्या सर्व प्रश्नांवरती उत्तरं मी दिलेली आहेत. आता बाकी वेबसाईटचं तर तुम्हाला ऑलरेडी क्लिअर आहे. वेबसाईटचा सुद्धा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे. कालचा व्हिडिओ तुम्ही एकदा पाहिलात ना तुम्हाला सर्व काही क्लिअर होणार आहे. ही सर्व माहिती तुम्हाला मी सांगितली. ह्याच्यामध्ये अजून काही प्रश्न असतील तर अवश्य मला तुम्ही विचारू शकता. आता 15 ऑक्टोबर संदर्भात सांगितलं, डीबीटी संदर्भात सांगितलं, जुलै महिन्यासंदर्भात सांगितलं, ऑक्टोबर महिन्या संदर्भात सांगितलं, सर्व माहिती तुम्हाला दिलेली आहे, मी सर्व काही माहिती दिलेली आहे. ह्याच्यामध्ये आता अजून काय प्रॉब्लेम आहे, त्याला प्रश्न आले त्या सर्व प्रश्नांची उत्तर मी दिलेली आहेत. त्यामध्ये तुम्हाला जे काही कन्फ्युजन असेल ना ते तुमचं टोटली क्लिअर झालं असेल मला असं वाटतंय. जर आपला व्हिडिओ आवडत असेल तर अवश्य चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. हे सांगायची आवश्यकता नाही आपल्याला, त्यामुळं सबस्क्राईब करा. आणि येणाऱ्या काळामध्ये आपण खूप अजून वेगळ्या वेगळ्या योजनांवरती व्हिडिओ बनवणार आहोत. त्याचबरोबर आता अर्थसंकल्प जाहीर होईल, त्यानंतर परत आणखीन महिलांसाठी कुठल्या कुठल्या योजना येतील यावरही सरकार बोलणार आहेत, त्यानंतरही आपण मग त्याच्यावरही व्हिडिओ बनवणार आहोत. तर या सर्व माहितीमधून तुमची सर्व काही शंकांचं निरसन झालं असेल मला असं वाटतं. ती करते की नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, लाईक करा आणि ज्याही महिला भगिनींना असे प्रश्न पडले असतील त्यांच्यापर्यंत आपला व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. परत भेटूया तुमच्याच प्रश्नांवरती उत्तरांचा व्हिडिओ घेऊन.